नमस्कार. सर्व शाबूत बुद्धीच्या तार्किक विचारांच्या मित्रमैत्रिणींचं Asudच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपलं Asud उगारलं आहे गुजरातच्या सरकारवरती. आज सकाळी वडोदरा ते आणंदला जोडणारा गंभीरा पूल खाली कोसळला. खाली महिसागर नदीमध्ये एक ट्रक, दोन जीप, एक इको कार खाली कोसळून पडली. हा ब्रिज जवळपास चाळीस वर्ष जुना होता. आता ही घटना घडली गुजरातमध्ये. गुजरातमध्ये गेली तीन दशके भाजप सरकार आहे. हा तोच गुजरात मॉडेल आहे ज्याचा दवंडी पिटवून मोदी पूर्ण भारतामध्ये आलेला आहे. इथे गुजरातचं डबल इंजिन सरकार जे आहे ते गेली तीस वर्ष आहे. आज त्या ठिकाणी सकाळी दहा लोकांचा मृत्यू झाला. दहा लोकांचा मृत्यू म्हणजे आज तिथे दहा घरांमध्ये रडारड असेल, दहा घरं आज तिथे उद्ध्वस्त झाली. आता याच्यामध्ये सरकारची काय चुकी आहे? तर इथे उल्लेखनीय बाब अशी आहे की दोन हजार बावीस साली सामाजिक कार्यकर्ता लखन दरबार याने तिथल्या रोड अँड बिल्डिंग डिपार्टमेंटला फोन केला होता, माहिती विचारली, सांगितलं होतं की हा ब्रिज कधीही खाली कोसळेल. त्याचे तेव्हाच फोनवरचं ऑडिओ त्याजवळ अजून उपलब्ध आहे, यूट्यूबवरती उपलब्ध आहे. आणि हे असताना तिथला अधिकारी काय बोलला की हमको मालूम है लेकिन हम लोग खाली कुछ लिखापढ़ी कर सकते हैं. हे त्यांचं वाक्य आहे गुजरातीमध्ये. आणि तो पूल जो आहे तसं पाठच्या एप्रिल महिन्यामध्ये, म्हणजे दोन तीन महिन्यापूर्वीच असं काय लोकांना दाखवण्याकरता काय डागडुजीचं काम केलं होतं, पण तरी तो पूल कधीही कोसळण्याच्या अवस्थेमध्ये होता. हे गुजरात सरकारला माहिती होतं. तिथला जो मुख्यमंत्री आहे गुजरातचा, भूपेंद्र पटेल, हा स्वतः त्या डिपार्टमेंटचा प्रमुख आहे आणि तो स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. म्हणजे गुजरातमध्ये मोदी सरकार, त्याचा मुख्यमंत्री भाजपाचा, तो सिव्हिल इंजिनियर, त्याच्या अंतर्गत हे रोड डेव्हलपमेंट येतं आणि तरी त्याने दुर्लक्ष केलं तर या मोदीवरती, या सरकारवरती सदोष मनुष्यवधाचा खटला का होऊ नये? आणि हे कोण महामूर्ख अंधभक्त आहेत ज्यांना हा मोदी हवा आहे, त्यांना भाजपा हवा आहे? मित्रांनो, तुमचे विचार मला कमेंटमध्ये कळवा. कमेंट सेक्शन पूर्ण तुमचं आहे, लाईक तुमचं बटन आहे, स-, डिसलाईक बटन तुमचं आहे आणि प्लीज शेअर करा, शेअरचं बटन तुमचं आहे. धन्यवाद.